Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
आम्ही आज समता कॉलनीमध्ये जो दोन हजार एकवीसला प्रशासकीय मान्यता मिळालेला रस्ता होता, जे की त्या रस्त्याचं नाव आहे छत्रपती संभाजी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. हा रस्ता दोन हजार एकवीसला प्रशासकीय मान्यता होती, परंतु प्रत्यक्षात तीन ते चार महिने त्याचं काम चालू झालं होतं आणि काम चालू झाल्यानंतर हे काम पूर्ण झालेलं आजपर्यंत नाही आणि आता चक्क गुत्तेदारानं काम बंद केलेलं आहे आणि नेमकं समता कॉलनीलाच गाळलेलं आहे. म्हणजे जुना टी व्ही सेंटर रोड ते विसर्जन विहीर हे अद्यापही काम झालेलं नाही आणि तरीही नगरपालिका याच्यावर काही ॲक्शन घ्यायला तयार नाही किंवा गुत्तेदाराला काही बोलायला तयार नाही किंवा काम कशासाठी बंद आहे हे काहीच कळलं म्हणजे गूढ आहे कामाचं. त्याच्यात त्याचबरोबर दोन हजार एकवीस बावीसमध्ये सुद्धा नगरपालिकेनं प्रशासकीय मान्यता घेऊन वर्क ऑर्डर प्रत्यक्षात दिली होती आणि ते प्रत्यक्षात विसर्जन विहिरीचं बांधकामही झालेलं होतं आणि आत्ता सध्या आपण बघितलं असेल ते दोन ते तीन वर्ष झालं विसर्जन विहीर तयार झालेले आहे, परंतु त्याच कामामध्ये विसर्जन विहीर ते H D F C bank concrete रस्त्याचं काम होतं, परंतु ते काम अद्यापही झालेलं नाही. त्या ह्या दोन आमच्या मागण्या आहेत आमच्या समतावासियांच्या वतीनं आणि आम्ही क कलेक्टर महोदयांना निवेदन दिलेलं आहे की येत्या पंधरा मार्चपर्यंत याच्यावर काय तो निर्णय घ्यावा, अन्यथा संपूर्ण समतावासी तीव्र आंदोलन करतील. या रस्त्यासाठी, दोन्ही रस्त्यासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या ताज्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra T V news चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉन करा.